नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सर्वांनी टायटल बघितले असतील की तुम्हाला जर अर्थातच वारंवार ॲसिडिटीचा त्रास होत असेल किंवा आम्लपित्ताचा त्रास जे आहे ते होत असेल, मोठ्या प्रमाणात होत असतील, तर त्यावर जे आहे आपण घरगुती कोणकोणते उपाय करू शकतो ही संपूर्ण माहिती जी आहे ती या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिले म्हणजे थोडक्यात कारणं जाणून घेऊया. तर कारण असते अपुरी झोप, आपली जीवनशैली, आपण जर बाहेरचं फास्ट फूड मोठ्या प्रमाणात खात असेल, तळलेले पदार्थ खात असतील तर, आणि जेवणाची वेळ जी आहे ती निश्चित नसेल तर या सगळ्या गोष्टीमुळे जे आहे ॲसिडिटी मोठ्या प्रमाणात होत असते. त्याचबरोबर आपण लक्षणंसुद्धा बघून घेणार आहोत. तर लक्षणं कोणकोणती आहे? छातीमध्ये जळजळ, पोटामध्ये जळजळ, तीव्र डोकेदुखी, त्याच पद्धतीने तोंडाला पाणी येणे आणि मळमळ होणे, उलट्या होणे, हे सगळे लक्षणं जे आहेत ते ॲसिडिटीचे आहे, आम्लपित्ताचे आहे. त्याच पद्धतीने आपण बघणार आहोत की जर तुम्हाला वारंवार या समस्या जाणवत असतील तर त्याला जे आहे पित्ताला जे आहे ॲसिड रिफ्लेक्स असं म्हणतात आणि मराठीमध्ये जे आहे त्यालाच आम्लपित्त असं म्हणतात. जर तुम्हाला हे त्रास होत असतील तर त्यावर आपण घरगुती उपाय काय करू शकतो ते आता आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे केळी. केळीमध्ये जे आहे आपल्या शरीरातील उच्च प्रतीचं पोटॅशियम पुरवठा करण्याचं काम आपल्या शरीरात केळी करत असते. त्याच पद्धतीने आम्ल जे निर्माण होत असते त्याला मंद करण्याचं कामसुद्धा केळीच्या सेवनाने खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. त्याचबरोबर केळीमध्ये मोठ्या प्रमाणात फायबर असतं, ते जे आपल्या पोटात जाऊन आपलं मल जे आहे ते बाहेर काढण्याचं काम करतं, त्यामुळे ॲसिडिटी जी आहे ती होत नसते. त्यामुळे केळी जर तुम्ही पिकलेली केळी खाल्ली तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला ॲसिडिटीमध्ये आराम मिळेल. त्याचबरोबर आपण दुसरं बघणार आहोत की दुसरं कोणतं घटक आहे. तर दुसरा जे घटक आहे त्यामध्ये ते तुळस. तुळस बघा सगळ्यांच्याच दारी असते. जर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास मोठ्या प्रमाणात असेल तर तुम्हाला तुळशीमध्ये काय असते हे आधी जाणून घ्या. तर तुळशीमध्ये जे आहे अँटी अल्सर मोठ्या प्रमाणात असतात, त्या आपल्या पोटात जाऊन पोटात जे आम्ल निर्माण होत असते ते ते होऊच देत नाहीत व आपली जी पाचनशक्ती आहे ते सुरळीत चालण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने मदत करत असते. त्यामुळे तुम्हाला दिवसातून जे आहे जर आम्लपित्ताचा त्रास तुम्हाला मोठ्या प्रमाणात असेल तर दिवसातून तुम्ही 5-7 पानं जे आहेत ते नक्कीच घेऊ शकता. या जर तुम्ही डेली घेतले म्हणजे दररोज घेतले तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला आम्लपित्ताचा त्रास जे आहे ते कमी झालेला दिसून येईल. त्याच पद्धतीने तिसरं कोणतं आहे तर सगळ्यांच्याच घरी असणारं दूध. बघा, जर तुम्ही दुधामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असतं आणि कॅल्शियम आपल्या पोटात जाऊन काय करतं की आम्ल जे आहे ते निर्माण होत असेल तर त्याला तिथंच थांबवतं आणि मोठ्या प्रमाणात जे आहे आम्ल निर्माण तिथे होऊ देत नाही, त्यामुळे आम्लपित्त जे आहे तिथे वाढत नाही आणि आम्लपित्त जे वाढलेच नाही तर खूप चांगल्या पद्धतीने आपल्या जे पाचनक्रियासुद्धा खूप चांगली चालते. तर काय होतं की आम्ल जर निर्माणच झाले नाही तर आपल्या छातीमधली जळजळ कमी होते, आपल्या पोटामधली जळजळ कमी होत असते आणि दुधाला जे आहे पित्तनाशक असं सुद्धा म्हणण्यात आलेले आहे. त्यामुळे तुम्ही अर्थातच थंड दूध घ्या, गरम घ्यायचं नाहीये. तुम्हाला दुधामध्ये काहीही टाकायचं नाही, साखर टाकायची नाहीये किंवा कोणताही पदार्थ तुम्हाला दुधामध्ये टाकायचा नाही. अगदी थंड दूध तुम्ही पित्त जर तुम्हाला वाटत असतील, अस्वस्थ वाटत असेल तर नक्कीच तुम्ही काय करा, दूध तुम्ही घेऊ शकता. दुधाने जे आहे पित्त जे आहे ते कमी होत असतात, पित्त निर्माण होत नाहीत. तर तुम्ही जे आहे थोडं थोडं दूध तुम्ही घेऊ शकता, म्हणजे दररोज घेऊ शकता जर तुम्हाला पित्ताचा मोठ्या प्रमाणात त्रास असेल तर. त्याच पद्धतीने आपण बघणार आहोत की पुढचा कोणता पदार्थ आहे तर लवंग. लवंग बघा, चवीला जरी तिखट असली तरी ती अत्यंत उपयुक्त आपल्या पोटासाठी आहे. त्यामध्ये असलेला चवीला तिखटपणा जे अतिरिक्त आम्ल तयार झालेलं आहे ते खेचून घेण्याचं काम करत असतो. आणि आपल्याला जर अनेक समस्या पोटाच्या असतील की जसे की पोटफुगी असेल, गॅस असेल, बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, नेहमीच काय करायचं आहे, नेहमीच सांगते बरं का, नेहमी तुम्ही एक लवंग जे आहे तुम्ही ते दाताखाली ठेवा आणि त्याचं पाणी जे आहे सारखं सारखं चघळल्याने जे आहे आम्लपित्ताचा त्रास तर कमी होतोच, पण तुमच्या पोटामध्ये गॅस किंवा तुमचं पोटफुगीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असेल तर या गोष्टीसुद्धा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मदत होत असते. त्याच पद्धतीने लवंग जे आहे नियमित खाल्ल्याने काय होतं की पाचनक्रिया सुधारते आणि लवंगीमुळं काय होतं तर तुम्हाला घसादुखीचा त्रास असेल, म्हणजे की घसा तुमचं जर मोठ्या प्रमाणात खवखव करत असेल तर तुम्ही नक्कीच लवंग खाऊन बघा, खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर पुढची वस्तू कोणती आहे तर पुढची आहे आवळा. आवळ्यामध्ये बघा आयुर्वेदामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं महत्त्व आहे, पण आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असतं आणि ते पाचनक्रियेशी आपल्या खूप चांगल्या पद्धतीने शरीरात जाऊन पाचनक्रिया सुधारण्याचं काम करत असतं. व त्याच पद्धतीने जर आपल्याला मोठ्या प्रमाणात हे होत असतील म्हणजेच की ॲसिडिटी होत असेल तर ते कमी करण्याचं कामसुद्धा आवळा करत असते. कारण आवळ्याला जे आहे आयुर्वेदामध्ये कफनाशक आणि पित्तनाशक असं म्हटलेलं आहे. त्यामध्ये जे व्हिटॅमिन सी असते ते मोठ्या प्रमाणात असते, ते अन्ननलिकेकडे जाऊन खूप चांगल्या पद्धतीने पाचनक्रिया सुधारत असतं. त्यामुळे कोणत्याही प्रकारची ॲसिडिटी होत नाही किंवा कोणत्याही पोटाच्या समस्या ज्या आहेत त्या तिथे कमी होत असतात. त्यामुळे आवळ्याचं सेवन तुम्ही नक्कीच केलं पाहिजे. तर आवळ्याचं सेवन कसं करू शकता, तुम्ही रोज सकाळी उठल्यानंतर एक चमचा आवळ्याची पावडर घेऊ शकता, आवळ्याचं चूर्ण घेऊ शकता किंवा तुम्ही एक कच्चा आवळा मिठासोबत सुद्धा खाऊ शकता. याने सुद्धा पित्त जे आहे ते होत नाहीत. अशा पद्धतीने आपण जे आहे घरगुती जे आहे ते पित्तावर उपाय बघितलेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणात जे आहे आपण हे जर नियमित केले तर खूप चांगल्या पद्धतीनं पित्तनाशक ते ठरू शकतात आणि आपल्याला जे आहे खूप चांगल्या पद्धतीने ॲसिडिटी जी आहे ती होण्यापासून सुटकारा भेटू शकते. त्याच पद्धतीने आपण बघणार आहोत की अशा काही गोष्टी आहेत ज्यामुळे पित्त मोठ्या प्रमाणात वाढतात, तर ती कोणत्या आहेत? तुम्हाला मोठ्या प्रमाणात जे आहे भूक नसताना खाऊ नका. त्याचबरोबर सकस आहार घ्या, ताजी फळं घ्या, जर तुम्ही कडधान्य घेत असाल तर ते चांगल्या पद्धतीने वाफवून घ्या किंवा मग बारीक बारीक चावून खा. त्याच पद्धतीने भरपूर पाणी प्या. भरपूर पाणी पिल्याने काय होते, पाचनक्रिया खूप चांगल्या पद्धतीने चालते आणि हे जे आजार असतात पोटाचे कोणतेही आजार असो ते होत नाही. जर तुम्हाला माझा व्हिडिओ हा आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माहीत नसेल तर सांगते, तुम्ही ऑलरेडी जे आहे पित्ताचा व्हिडिओ केलेला आहे, खूप चांगल्या पद्धतीने लोक त्याला बघतसुद्धा आहेत. त्यामध्ये मी संपूर्ण माहिती दिलेली आहे की पित्त का होतात, कशामुळे होतात. जर तुम्हाला सुद्धा तो व्हिडिओ बघायचा असेल तर नक्कीच त्या व्हिडिओवर जाऊन तुम्ही बघू शकता. माझ्या